आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरीत बिबट्याच्या हल्ल्यात महिला ठार, नागरिकांमध्ये संतापाची लाट. तीन महिन्यात बिबट्याने चौघांचा बळी घेतल्याने नागरिकांनी वन विभागाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवर पासष्ट वर्षीय महिलेवर बिबट्याने हल्ला करून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिंडोरी शहरात बिबट्याच्या हल्ल्यात चौथा बळी गेल्याने तीव्र संताप उसळला असून मयत महिलेच्या नातेवाईकांनी वन विभागाच्या कार्यालयासमोर मृतदेह आणून रस्ता रोको आंदोलन केले. काल रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने सर्वत्र नागरिकांची लगबग सुरू होती. दुपारी चार वाजेच्या सुमारास दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवरील जनाबाई जगन बदादे वय पासष्ट या शेतात काम करत असताना मागील बाजूने येऊन बिबट्याने झडप घातली. बिबट्याच्या डरकाळीने व जनाबाई बदादे यांच्या ओरडण्याने परिसरातील शेतकऱ्यांची ही बाब लक्षात आली. जनाबाईचा मोठा मुलगा संजय बदादे हे बिबट्याच्या शोधात उसाकडे पळाले. त्यात बिबट्या जनाबाईला तोंडात घेऊन चाललेला दिसला. यावेळी संजय बदादे यांनी बिबट्याच्या तावडीतून जनाबाईला सोडविले, परंतु मानेच्या मागील बाजूस दुखापत झाल्याने जनाबाई ह्या जागीच मयत झाल्या. त्यांना दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वन विभागाचे अधिकारी तात्काळ पोहोचले नाही, तसेच वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त केला नाही म्हणून व दिंडोरी शहरातील चौथा बळी असल्याने संतप्त नागरिकांनी नाशिक सुरत महामार्गावर रस्ता रोको सुरू केला. त्यामुळे दोन्ही बाजूने वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु यासारखे बळी होत चालल्याने दिंडोरीकरांनी प्रेत रस्त्यावर तसेच ठेवत वन विभागाचा निषेध व्यक्त केला. वन विभागाचे अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी पाटील, वनपाल अशोक काळे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिकांच्या वतीने जाब विचारण्यात आला. अखेर पाटील व काळे यांनी लेखी आश्वासन दिले. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नातेवाईकांची समजूत काढली. नंतर नातेवाईकांनी रस्ता रोको आंदोलन मागे घेतला. जनाबाई बदादे यांच्यावर शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर दिंडोरी येथे रात्री आठ वाजता अंत्यविधी करण्यात आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.